नमस्कार.
अविनाशजी, विकसित भारत 2047च्या दृष्टीनं तरुण पिढीला केंद्रस्थानी ठेवून सरकारनं कोणते नेमके मूलभूत निर्णय घेतलेत असं आपल्याला वाटतं?
पहिली गोष्ट अर्थातच मनापासून धन्यवाद. बऱ्याच काळाने आज मी दूरदर्शन सह्याद्री चॅनलवर आहे.
हो.
पूर्वी वेळोवेळी जेव्हा तो कायमच आनंद होता, आजही आनंदच आहे. त्या आनंदामध्ये दुधात साखर आजचा विषय नव्या भारताची युवा पिढी, त्यासाठी गेल्या 11 वर्षात सरकारने उचललेली पावलं.
हो.
सर्व जाणकारांना माहिती आहे की आत्ता आणि अजून पुढची साधारण 25 वर्ष भारताची लोकसंख्या युवक असणार आहे, म्हणजे वय वर्ष 35च्या खालची.
हं. हं.
याला उद्देशून वापरला जाणारा इंग्लिश शब्द आहे डेमोग्राफिक डिव्हिडंड, की आपल्याकडे लोकसंख्येचा लाभांश आपल्याला आहे.
हं. बरोबर.
म्हणजे काम करणारी, करू शकणारी लोकसंख्या हा भारताचा जास्ती मोठा भाग आहे, 66%.
हं. वा.
आणि डिपेंडंट पॉप्युलेशन, अवलंबून, की जी राष्ट्रीय संपत्तीमध्ये आपापल्या विविध कारणांनी भर घालू शकत नाही.
हं.
उदाहरणार्थ वयवर्ष 16च्या खालची बालकं, लहान मुलं, की जेव्हा त्यांनी भरपूर खेळलं पाहिजे, भरपूर अभ्यास केला पाहिजे, आरोग्य मिळवलं पाहिजे, पण त्यांच्याकडनं व GDP सकल राष्ट्रीय उत्पन्नात तुम्ही भर घालाय अपेक्षित नाहीये.
बरोबर.
आणि सिनियर सिटीजन्स, वरिष्ठ, वय झालेले, थकलेले, दमलेले, ते प्रमाण भारताच्या लोकसंख्येमध्ये आता आणि अजून पुढची 25 वर्ष कमी असणार आहे. उलट काम करणारा म्हणजे युवा वर्ग जास्ती असणार आहे.
हं.
तीच भारताची ताकदही आहे.
बरोबर.
आणि ती ताकद ओळखून नीट धोरणं आखली गेली आणि अंमलबजावणी झाली तर ती शक्ती आहे, नाही तर तीच ताकद उलटू शकते.
बरोबर आहे.
हे तत्वतः झालं.
हं.
माझा वैयक्तिक सुद्धा अभ्यासांती आणि जी काही देशाची परिस्थिती मी पाहतोय, माझा 100% मला विश्वास आहे की या 11 वर्षामध्ये युवा पिढीवर लक्ष ठेवून शासनाने योग्य धोरणं आखली आहेत आणि ती बऱ्यापैकी योग्य तऱ्हेने अंमलात सुद्धा आणलेली आहेत.
हं. हं.
उदाहरणार्थ अगदी ठळक आणि सगळ्यात मुख्य 3-4 मुद्दे सांगायचे तर सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शिक्षण आहे.
हं. हो.
युवा पिढीला जर उत्तम भवितव्य हवं असेल तर प्राचीन काळापासून, संतांपासून आणि महात्मा फुलेंपासून आजच्या कोणाही कार्यकर्त्यापर्यंत सर्वजण सांगतात की शिक्षणामध्ये आंबेडकरांचाही संदेश होता, शिका, संघटित व्हा, आंदोलन करा.
बरोबर.
शिक्षणामध्ये आहे भवितव्य.
हं.
2020 मध्ये जी न्यू एज्युकेशन पॉलिसी NEP
हो.
ती तयार होण्याच्या काळात मला काही म्हणणं मांडायची संधी मिळाली होती आणि पुढच्या काळातही ज्या तऱ्हेने त्याची अंमलबजावणी झाली आहे, तर नवं शिक्षण धोरण 2020 हे देशाला म्हणजेच त्यातल्या युवकांना निश्चितपणे योग्य दिशा आणि उज्ज्वल भवितव्य देणारं ते धोरण आहे.
अच्छा. हं. हं.
खूप सर्वंकष आहे ते धोरण.
हं.
दूरदर्शनवर बोलताना वेळेची नेहमीच मर्यादा असते, अन्यथा हा नुसता एकटा विषय हा एका पूर्ण सत्राचा असू शकेल.
हो, हो, हो. अर्ध्या तासात. बरोबर आहे.
तेव्हा पहिला नवीन शिक्षण धोरण.
NEP.
दुसरा मी म्हणेन की युवा पिढीचं भवितव्य आणि त्याद्वारा देशाचं भवितव्य तर आहे युवकांना त्यांच्या शिक्षणानुसार सन्मानाने स्वतःच्या पायावर जगता येईल अशी आर्थिक व्यवस्था.
हं. बरोबर.
अन्य नैतिक आणि तात्विक आणि प्रेरणेचे मुद्दे खूप मोठे आहेत, पण आपण सगळे माणसं आहोत आणि प्रत्येकच युवकाला समोर दिसणारं जीवन की तुला सन्मानाने तुझ्या पायावर उभं राहता आलं पाहिजे, उद्या तुला होणाऱ्या मुलाबाळांची पण तुला नीट काळजी घेता आली पाहिजे आणि तुझ्या तुझ्या साथीदाराच्या आई वडिलांची पण.
बरोबर. हं. बरोबर.
म्हणजे रोजगार केंद्री धोरण असा मी दुसरा मुद्दा म्हणतोय की ज्या की त्या रोजगार केंद्रीमध्ये नुसत्या नोकऱ्या नाही तर युवा पिढी नोकऱ्या शोधणारी नाही, नोकऱ्या निर्माण करणारी व्हायला पाहिजे.
बरोबर. कौशल्य विकास. हं. बरोबर.
हे धोरण ठेवूनच्या अक्षरशः 100 तरी मी म्हणेन योजना, त्याला मोठ्या आर्थिक तरतुदी की ज्याचा गाभा
आहेत. म्हणजे स्टार्टअप असेल, मेक इन इंडिया असेल.
कौशल्य विकासावर, तुम्ही म्हणताय तसं की तो कौशल्य विकासावर ही दिशा सुद्धा अत्यंत बरोबर आहे.
हं.
मी तूर्त तिसरा म्हणून हा पहिल्या भागाचं माझं प्रतिसाद माझा सारांश रूपाने पूर्ण करतो. तिसरा मुद्दा आहे येणाऱ्या काळाचं आव्हान ओळखलं पाहिजे. मी आता ज्या संदर्भात बोलतोय ते मुख्यतः टेक्नॉलॉजी आणि त्यात सुद्धा मुख्यतः AI, artificial intelligence.
हं. हं. हां. हो.
तो काळ आजच्या तारखेला तर बोलताना आता आला सुद्धा.
हं.
आणि म्हणजे AI मुळे पहिल्या टप्प्यात अनेक नोकऱ्या जाणार, की त्या नोकऱ्या AI खाणार, त्या करणं चालू करणार.
हं. हं.
पण AI मुळेच नव्या नोकऱ्या निर्माण पण होणार.
बरोबर.
पण आज नोकरी गेली आणि उद्या नवी झाली असं होणार नाहीये.
असं होत नाही.
मध्ये 5-6 वर्षाचा एक वेदनादायी असू शकतो असा काळ.
हं.
आणि दुसरी गोष्ट, केवळ उद्या नवी नोकरी निर्माण होणारे नाही, तुझ्याकडे ते करण्याचं कौशल्य लागेल, म्हणजे AI.
बरोबर. हं.
तर मला दिसतं की सरकारने ही दूरदृष्टीने युवकांच्या भवितव्यावर नजर ठेवून युवकांकडे नवी अद्ययावत तंत्रज्ञानाची क्षितिज सुद्धा आत्मसात करता आली पाहिजेत अशी पावलं टाकली आहेत. असे माझे पहिले 3 मुख्य मुद्दे.
मुद्दे सांगता येतील. बरोबर. म्हणजे अगदी शिक्षणापासून सुरुवात करून रोजगाराच्या संधी आणि नंतर चांगलं सन्मानाने जगणं, ह्या सगळ्यासाठी युवकांचा विचार केलेला आहे.
तंत्रज्ञान, शिक्षण, शिक्षण, रोजगार आणि तंत्र.